मी प्रशांत शिरगुर, राज्य उपाध्यक्ष, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आणि शिक्षक भरती संघटना. आत्ताच नुकत्याच लोकसभेच्या इलेक्शननंतरनं पहिल्याच अधिवेशनामध्ये केंद्र सरकारने जे पेपर फुटी संदर्भात कडक कायदा त्यांनी पारित केला आहे, याच्या अगोदरसुद्धा अनेक राज्यामध्ये पेपर फुटी संदर्भात त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये कडक कायदे करण्यात आले आहे. त्यामध्ये ओडिसा असेल, झारखंड असेल, त्यानंतर आंध्र प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, अशा राज्यामध्ये पेपर फुटी संदर्भात किंवा हायटेक कॉपी करण्याच्या संदर्भात कडक कायदे त्यांनी लागू केलेले आहेत. पण आपण महाराष्ट्रामध्ये जे की पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, ह्या राज्यात सुद्धा कडक कायदा पारित केला पाहिजे अशी आमच्या सर्व विद्यार्थी संघटनेकडून मागणी आहे. हिवाळी अधिवेशन जेव्हा नागपूरला पार पडले तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी एक समिती स्थापन केली होती. त्या समितीच्या माध्यमातून तीन महिन्याच्या आत अहवाल त्यांना प्राप्त झाला मार्चच्या अखेरी. त्या अहवालामध्ये कडक कायद्यासंदर्भात काही अभिप्राय त्यांनी नोंदवले आहे. ते अहवाल आता विधी व न्याय विभागाकडे सुद्धा पाठवला आहे, त्यांचाही त्यांनी सल्ला घ्यायला लागला आहे. आमची संघटनेची एकच मागणी आहे की आता विधानसभा आचारसंहिता लागू होण्यापूर्वी या शेवटच्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यामध्ये पेपर फुटी जे हायटेक कॉपी करून विद्यार्थी पास होतात त्यांच्यामुळे जे प्रामाणिक होतकरू अभ्यासू ते शेतकऱ्यांचे मुलं आहेत, मजुरांचे मुलं आहेत, गेल्या दहा दहा वर्ष अभ्यास करतात, त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होत आहे. त्या त्यांना न्याय मिळवण्यासाठी आणि असल्या घुसखोरी करणाऱ्या लोकांना लांब ठेवण्यासाठी राज्यामध्ये कडक पावलं उचललं गेलं पाहिजे. त्यासाठी कडक कायदा गेला पाहिजे, तरच कुठंतरी हायटेक कॉपीला किंवा पेपर फुटीला आळा बसू शकेल. आज आपण नीट परीक्षा आज देशामध्ये कशी गाजत आहे आपण सर्वांनी पाहत आहात. त्याच्यामुळे जे वर्षानुवर्षे अभ्यास करून त्यांना कुठेतरी न्यायापासून वंचित राहावं लागत आहे. त्याचप्रकारे आज सगळ्याच परीक्षामध्ये घोटाळा झालेला आहे. थोड्या प्रमाणात असू द्या, मोठ्या प्रमाणात असू द्या, आम्ही शासनाकडे संघटनेच्या माध्यमातून अनेक वेळा पाठपुरावा केला, जिल्हा स्तरापासून ते मंत्रालयापर्यंत आम्ही पाठपुरावा केलेला आहे. हे पुढं होता कामा नये म्हणून शासनाकडे आमची एकच मागणी आहे की बाबा आपण ह्या शेवटच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विशेष असं अधिवेशन बैठक बोलून पेपर फुटी संदर्भात कडक असे कायदे करावे, जेणेकरून लाखो तरुण रोजगार जे विद्यार्थी बेरोजगार आहेत त्यांना प्रामाणिकपणे अभ्यास करून त्यांना रोजगार उपलब्ध होईल. एवढंच आमच्या संघटनेच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचा कुठंतरी दखल घेऊन ह्याच अधिवेशनामध्ये त्यांनी कायदा पारित करावा अशी आमची अपेक्षा आहे.